काय ते पहिल्यापासूनच खूपच घोटाळेबाज आहे लफलेबाज घोटाळेबाज म्हणजे एक राज्याला तो आ, मोठा दुर्दैवी डाग आहे दुर्दैवी डाग आहे कारण गोरगरिबांची मदत घ्यायची सहकार्य घ्यायचं शेतकऱ्यांचं सहकार्य घ्यायचं ओबीसींचं घ्यायचं आणि त्यांच्याच ताटात माती कालायची त्याच गोरगरिबांच्या हे त्याचं एक पिंड झालेलं ला। आहे की आ, गरज आहे तोपर्यंत जवळ घ्यायचं आणि त्यांनाच चुरून खायचं ही त्याची पूर्वीपासूनची पद्धत ही ती आता अवघडी पडली कारण लोक पहिल्यांदे बोलत नव्हते आता बोलायला ला लागले मात्र एवढं जर भ्रष्टाचार एक मंत्री या राज्यातला करत असल तर याला सरकार जवळ करतंच कसं हा सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे तुम्ही सुद्धा बोलला होता की माझा आता उपोषण संपल्यानंतर धनंजय मुंडेचे अनेक लपडे अनेक घोटाळे माझ्याकडे आहेत परळी ते बीड ते मुंबई मी हे सुद्धा एक्सपोज करणार आहे तुमचं काम कुठं तुम्ही हे सगळं आणणार मी आता मागा लागणारच आणि मी ज्या ज्या वेळेस मागा लागतो ना त्या त्यावेळेस माणसाला टिकवितो त्याशिवाय आपण गप नाही बस आपण टिकविणार म्हणजे टिकणारच कारण त्याच्या हातून खूप वाईट कृत्य त्याच्या टोळीनं घडून आणलेलं आहे संतोषभाई देशमुखांचा खून करून त्यामुळं त्याला तर सुट्टी नाही आता उद्याच्याला आज माझ्या काही तपासण्या तपासण्या झाल्या की उद्या त्याला मी सुट्टी घेणार आहे आणि सुट्टी घेतल्याच्या नंतर उद्या मी आंतरवालीत जाऊन दर्शन घेऊन शहागडला अंकुशनगरला जाणार आहे त्यामुळं मी आता टप्प्याटप्प्यानं बरोबर मागा लागतो पीक विमाच्या ते पीक विमा नाही ते हार्वेस्टरचं काहीतरी अनुदान होतं त्यासाठी एवढे पैसे मला त्याला द्या असं तेव्हा म्हणला होता मला द्या आणि मग मी तुम्हाला त्याचं ते अनुदान देतो म्हणून त्यांनी ते काहीतरी करोड रुपयाचा हिशोब होता तेव्हा काहीतरी त्यांनी ते त्याच्यासाठी दिले होते कारण हे काय आहे हे खूपच लुटणार दिसतं राहू हे लयच मोठा बीड जिल्ह्याला कलंक आहे मात्र आज मात्र बीड जिल्ह्यातली आणखी सावध जनता की आपलाच माणूस आपल्याला चावून खातोय म्हणजे याच्यात काय जातीपातीचा काही संबंध नाही याच्यात काही ओबीसीचा संबंध नाही पाप करायचे गोरगरीब शेतकऱ्यांचे येणारे विमा खायचा पुढं अनेक अनेक गोष्टी खायच्या आणि गोरगरीबाला मिळू द्यायचं नाही परत गोरगरीबाचा काय वारी या असं बीडात बीड बिल जिल्ह्यात येऊन दाखवायचं मात्र बरेच जनतेचे डोळे उघडतील आणि हीच जनता एक दिवस माफ नाही करणार आता बीडची धनंजय मुंडे म्हणले होते धनंजय मुंडे आणखीन एक कोणतरी नाव सांगितलं होतं त्यांनी नाही नाही दुसरं काहीतरी होत हे जमा करायला वाटतं ते, ते, हो करा ते नुसता माल फक्त धनंजय <coughs> मुंडेच नाव घेतलं <coughs> होतं त्या लोकांना <coughs> शेतकऱ्यांचं हार्वेस्टरचे अनुदान होतं काहीतरी आता मला आठवण आहे ते तर त्यावेळेस काहीतरी करोड रुपयाचा विषय तो तेरा का चौदा करोड असा विषय वाटल्यास मी त्याची माहिती घेईन पूर्ण पुन्हा तुम्हाला सांगत अनुदान तर दिलंच नाही पण पैसेसुद्धा दिले नाही म्हणजे इतकं दलिंदर वृत्तीचं निघालं ते गोर गरिबांचे हार्वेस्टरचे असतील गोरगरीब जनतेचे जमिनी असतील प्लॉट असतील हे हडपायचे काय नाही राहू हे हे सगळे लोक सारखेच येते आता असेच म्हणायची वेळा हे सगळे लोकसारखे आहेत यांना फक्त त्यांच्यावरतीच प्रेम हे बाकीच्या जनतेवरती यांना प्रेमच नाही त्यांच्या त्यांच्याच लोकांवरती यांना प्रेम आहे फक्त बस याच्या पलीकडे काही नाही हे सिद्ध व्हायला लागला आता यांना फक्त यांच्याच लोकांवरती प्रेम आहे बाकी कोणावर प्रेम नाही शॉकिंग हो असं असं तर हे शॉकिंग विषय शे। गोरगरीबांच्या शेतकऱ्यांचे रात्रंदिवस कष्ट करता त्याच तरी न रक्त नाका पेवरे हा तुमच्या नेत्यानं गोरगरीब लोकांची दलिंद्री पार करायसाठी करत असलं त्या धनंजय मुंड्याला तर बघ जरा गोरगरीब लोकांची दलिंद्री पार करायसाठी जेवाचं रान करून तो हो समाज वर आणला आणि तो पुरा मातीत मिसळीला इतक्या पैशासाठी आणि दुसऱ्या जातीवर जळतो जातीवाद करतो यासाठी पुरतं संपून घेतलं आणि संपवलं राहिली थोडीफार उरली सुरली तेवढी तरी ठेव हो। तरी पण सरकार असल्या लोकांना संभाळता म्हणल्याच्या नंतर राज्यात जनतेलाच रस्त्यावर यावं लागणार त्याशिवाय सरकार ठेवणार नाही